मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ मेधा घोंगे, नागपूर, आपले सहर्ष स्वागत करते आहे. आज सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आजची नवरात्राची आठवी माळ महागौरीची माळ. आजचा रंग आहे मोरपंखी. सौभाग्यदायिनी माता राणी, सौभाग्यदायिनी माता राणी, आदिशक्ती महागौरी, आदिशक्ती महागौरी, करुनी तपश्चर्या कठोर, करुनी तपश्चर्या कठोर, भगवान शिवास प्राप्त करी, भगवान शिवास प्राप्त करी. हिरव्या निळ्या रंगांची, हिरव्या निळ्या रंगांची अनोखी उधळण करतो, अनोखी उधळण करतो. शोभे मुकुटावरी कान्हाच्या, शोभे मुकुटावरी कान्हाच्या, चैतन्याचे रंग भरतो, चैतन्याचे रंग भरतो. आपल्याला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.